कराराचा परिणाम म्हणून असे ठरवण्यात आले होते की प्रत्येक वर्षी राज्य विधानमंडळाचे एक अधिवेशन नागपूर येथे घेण्यात येईल. राज्य विधानमंडळाचं अधिवेशन वेळोवेळी इथे दरवर्षी घेण्यात येत आहे. तथापि या दरम्यान एक अशी कल्पना निघाली की राज्य विधानमंडळाचं जे कार्यालय कायमस्वरूपी इथं चालू असावं आणि यासाठी विनिमय चालू झाला. यांनी यासंबंधित फार मोठा पाठपुरावा केला. तसेच माननीय अध्यक्ष आणि माननीय सभापती यांनी आमच्या या प्रयत्नांना प्रोत्साहन आपल्याला अवगत करतीलच. आपणा सर्वांचं स्वागत आणि यानंतर कार्यक्रमाला औपचारिकरित्या प्रारंभ होत आहे. सुरुवातीस
विधानसभेचे आपले अध्यक्ष नानाभाऊ पटोले, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेब, माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, माननीय उप.